Three start.
माझे नाव श्रद्धा संतोष थिटे. मी इयत्ता तिसरीत शिकते. आज मी तुमच्यासमोर कथा सादर करणार आहे. महापूर महापूर महापूर. पावसाचा काय थांबायचा पत्ताच नव्हता. नदीला महापूर आला होता. पुराचं पाणी गावात शिरायला लागलं होतं आणि याच गावात एक विधवा बाई राहत होती. पदरात तीन पोरं, सर्जा, सखी आणि तानशाचं एक बाळ. दोन तीन दिवस झालं हिऱ्याची चूल पेटली नव्हती. मग तानशाला कुठनं आलं होतं? ते नुसतंच लाईचं पाणी गिळू लागले. पडत्या पावसाकडे बघावं हिऱ्याच्या मनात विचार आला की आपल्या भावा आपल्या भावाचं सांगावं लागतं की अक्का मला लय बरं नाही, मला बघायला ये. आपल्या भावाच्या गावाला गेलं तरी भाऊ नाही म्हणायचंच नाही. तिचा निर्णय पक्का झाला आणि ती पडत्या पावसात माहेरी निघाली. हिऱ्याचं गाव भरताच्या वड्याच्या पलीकडे होतं. ती काठावर उभी राहिली. आई, पाण्यातनं कसं जायचं ग? तिच्या गुडघे एवढं पाणी आणि पोराच्या कमरे एवढं पाणी लागत होतं. कशी बशी ती पाण्यातून पलीकडच्या काठावर आली. हिरा आता आपल्या माहेरच्या गावात आली. ती वडाला वळसा घालून पुढे गेली. भावाच्या दारात उभी राहिली. हिराचा भाऊ नायकू नुकताच जेवला होता. तोंडात पण रंगलं होतं. बहिणीला दारात बघून बायकोला म्हणाला, अगं ए अक्का आली आहे, ए अक्का. भावानं तोंड भरून स्वागत केलं. अशा पावसात कशाला आला व वंस? दादाला बरं नाही म्हणून सांगावा मिळाला. जीवाला चैन पडली नाही म्हणून बघावंच वाटलं म्हणून आलाय. अहो दिवाण साहेब, आता त्या गोष्टीला आठ दिवस झालं. यायचं होतं तर आठ दिवसाखाली का आला नाही व? हिराला काय बोलावं ते कळेना. तरी पण ती म्हणाली, यायचं होतं वहिने, राहूनच गेलो. बस बोलत चहा करते. इकडे बन पावसाची बोलू लागली. काय सांगू दादा, पावसानं तर दैना केली बघ. पाऊसला जन्माचा वैरी झालाय. शेतात पीक राहिलं नाही. असाच पाऊस राहिला तर घरात पाणी येईल. अगं अक्का, कवा नाही आलीस, राहा चार दिवस. हे वाक्य नायकूच्या बायकोने ऐकलं. चाची गवाशी खाली ठेवत म्हणाली, आलं पाणी तर येऊ दे, रातच्याला खायचं आणि निघायचं. हिराच्या अंगात झटकून काटा आला. चा गोडच होता पण कडूही लागला. नायकूच्या बायकोने नायकूला आत नेलं आणि म्हणाली, म्हणजे बहिणीची तुम्हाला कळकळ हाय, बहिणीची तुम्हाला किती कळकळ हाय व. आतले अव मागच्या वर्षी म्हसिकत मागितलं होतं, का व दिली नाही? अगं असं काय करतीस, म्हसिकत आणली होती, आम्ही काय चिंचुक देत होतो, पैसे देत होतो ना व. आतले बोलणं हिऱ्याच्या कानावर येत होते. पदराचा गोळा तोंडात धरून चाक तसाच गिळला. भावाच्या दारात येऊ भावाच्या दारात येऊन चूक केली असं हिऱ्याला वाटत होतं. नायकुरावर दगड ठेवून बाहेर आला आणि म्हणाला, अक्का का ग बोलेनास, तुला आठवतं का लहानपणी आपण भरताच्या वड्यावर धुणं धुवायला गेलतो, तेव्हा मी वाहून जात होतो, तेव्हा तूच मला वाचवलीस ना मग, तेव्हा तू मला वाचवलं नसतं तर माझं काय झालं असतं ग. अरे दादा, कशाला मागच्या गोष्टी काढतोयस, आता मला गेलं पाहिजे, नाहीतर घरात पाणी येईल.
नायकूला काय करायचं ते कळेना. नायकूने खिशात हात घातला, पाच रुपयाची नोट काढली आणि तानशाच्या हातात ठेवली. येते दादा म्हणत हिरा पाठीवर निघाली. आली हिरा भरताच्या वाड्यावर. वड्याला हात जोडून म्हणाली, पाठचा भाऊ परका झाला, पण तू होऊ नकस. लेका सर्जा, कसं पण जाऊ, आपल्या घरला जाऊ. आपलं घर ते आपलंच घर असतं. सर्जाला आणि सखीला सखीला पलीकडच्या काट्यावरून सोडलं. परत हिरा वड्यात शिरली आणि देवाला हात जोडून म्हणाली, का रे देवा माझं सत्व मांडलंस? लोकांचा धनी वारला, तुला दुःख नाही सांगितलं, या मनाला सांगितलं, माझ्यासाठी नाही र, माझ्या लेकांसाठी. काठावर उभं राहिल्यानं सर्जानं ओळखलं की आपली आई वाहून चाललेस. तर तिथून आईला म्हणाला, आई तू लवकर इकडे ये, तू वाहून जाशील. धडाधड पाणी वाहत होतं. हिरा जोराने पाय उचलायला गेली आणि वाचवा म्हणून किंकाळी परत पाण्यात बुडून गेली. दुसऱ्या दिवशी गावात बातमी बातमी पसरली की भरताच्या वड्यात कुण्या बाईचं मड हाय, मिठीत बाळ बी तसंच हाय, मुठीत पाच रुपयाची नोट बी हाय, आपलीच अक्का असल अक्का म्हणून नायकूने हुंबरडा फोडला. गावातल्या लोकांनी मिठी सोडायचा प्रयत्न केला, पण मिठी सुटली नाही. हो, तर विद्या त्याला मिठी सुटली नाही तर या माणसांना तरी काय सुटणार? सर्जानं प्रेताला अग्नी दिला आणि मामाला जाऊन म्हणाला, मामा, माझ्या आईला आणि माझ्या बाळाला एवढं सगळेजण का जात्यात? सर्जन नायकून सर्जाला जवळ घेतलं आणि म्हणाला, नाही लेका नाही, तुझ्या आईला म्या जाळलं, म्या जाळलं. संपूर्ण दुनियेचा महापूर ओसरला होता, पण नायकूच्या डोळ्यातील महापूर ओसांडून वाहत होता, ओसांडून वाहत होता, दुथडी भरून वाहत होता, दुथडी भरून वाहत होता. धन्यवाद.